इकडे लोक बघा सर.
दिलंय का?
महोत्सवात तुमचं स्वागत आहे मनापासून.
ते देत आहे, ते देत पुस्तक देत.
छान.
वाचन या निमित्तानं सर्वदूर पोहोचो आणि यातून एक चांगला संदेश समाजापर्यंत जाईल.
हा, म्हणजे मला काय म्हणायचं की मला ही आवड लहानपणापासून, मी कधी ह्या गोष्टींमध्ये गेलीच नाहीये. मी फक्त डान्स डान्स डान्स. आज काहीतरी वेगळी गोष्ट आहे की मी ती करतीये आणि इथून पुढे मी ते करणार, असं मला तुम्हाला सर्वांना म्हणायचं आहे. आणि सर्वांनी आवडून पुस्तकं वाचा, ही खूप छान गोष्ट आहे. यात तुम्हाला खूप काही काही शिकायला मिळतं, म्हणून मीही करणार आहे, ते इथून पुढे तुम्ही सर्वांनी करा. Thank you. माहिती आहे माझं शिक्षण किंवा माझी काय स्टोरी आहे मागची. मी कधी पुस्तक शिक्षणाचं तर मला आवड म्हणजे पहिलेपासून ते मला डान्सचीच आवड आहे. तर मी हे फर्स्ट टाइम पहिल्यांदाच मी इथून पुढं हा विचार केला आणि मी इथून पुढं पुस्तक वाचायला नक्की सुरुवात करणार.
कुठल्या प्रकारचं पुस्तक वाचायला आवडेल? कुठल्या?
मी तर विचार मी हा मी आता आतमध्ये जाईल आणि मी बघल की कुठलं छान आहे. मी तसंच प्रवीण दादांना म्हटलं की तुम्ही मला सुचवा की हे गौतमी तू हे वाच की हे छान आहे, म्हणून मी नक्कीच ते. आणि मला असं वाटतं की मी शिवाजी महाराजांचं पुस्तक घेऊन जावं आणि ते मी आवडीने वाचल असं मला वाटतं, तर मी ते नक्की करेन.
वा वा. आज तू आलीस इकडे, कुठले पुस्तकं विकत घ्यायचे डोक्यात तुम्ही?
नाही, असं मी काही ठरवून नाही.
ती आता मीच घेऊन जाणार आहे. मी तिला माझ्याकडून अण्णाभाऊ साठेंचं फकीरा देणार आहे, कारण फकीरा पुस्तक आणि त्यातला जो लढा आहे तो लढा तिला तो वाचायला ऐकायला नक्कीच आवडेल.
नक्की नक्की नक्की.
त्यामुळे फकीरा मी माझ्याकडनं तिला देणार.
Thank you, thank you, thank you सगळ्यांना.
पुस्तक महोत्सवाचा आज या ठिकाणी 8वा दिवस आहे.
बोलू नको ना.
मला सगळ्यांना सांगायला आनंद होतोय की जवळजवळ 7 लाख लोक या ठिकाणी येऊन गेली. सामान्य माणसापासून, अतिसामान्यांपासून असामान्यांपर्यंत सर्व अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी, राजकीय पक्षांचे, सर्व पक्षांचे पुढारी, अनेक लोक येऊन गेले, अनेक नेते, अभिनेतेही येऊन गेले या ठिकाणी. आणि त्याच कडीमध्ये आज गौतमी पाटील, ज्यांचा आपण सगळ्या एका वेगळ्या भूमिकेत त्यांना कायम बघतो, पण त्यांच्या व्यक्तिमत्वाची ही पण एक वेगळा आयाम आहे की त्या चांगल्या वाचक आहेत. आणि त्या आज त्यांनी स्वतःहून प्रवीण तरडेजींना कळवलं की पुस्तक महोत्सवात मलाही भेट द्यायची आहे. मी पुस्तक महोत्सवाचा संयोजक म्हणून गौतमी पाटील यांचं या ठिकाणी खूप स्वागत करतो आणि त्यांना आपल्याशी बोलायचं विनंती करतो. तुम्हाला काय विचारच विचार.
ताई, तुम्हीच बोला.
तुम्ही पहिल्यांदा बोला.
मला ह्या गोष्टीचं खूप छान वाटतंय की नेहमी मी कार्यक्रमाला असते, तुम्ही सर्व बघत असतात की बड्डेचा कार्यक्रम असला किंवा काही काही इतर गोष्टींच्या कार्यक्रमाला मी नाचायला जाते, तर मी पहिल्यांदा मला पुस्तक वाचायला बोलवलंय. म्हणजे मी प्रत्येक ठिकाणी नाचायला मला बोलवतात, आज असं झालंय फर्स्ट टाइम की मी पुस्तक वाचण्यासाठी मला बोलवलंय. मला खरंच खूप छान वाटतंय. मी प्रवीण तरडे दादांचं खरंच मनापासून आभार मानते आणि त्यांनी काहीतरी वेगळं घडवून आणलं माझ्यासाठी, माझ्या आयुष्यासाठी. तर सगळ्यांनाच माहिती आहे माझ्या शिक्षणाच्या बाबतीत किंवा काय, जास्ती करून पुस्तक वाचण्याची मला संधी मिळालेली नाहीये आत्तापर्यंत तरी. पण इथून पुढं आज आपल्या पुण्यामध्ये पुस्तक महोत्सव एवढं मोठ्या मोठ्या याच्यात भरलंय आणि ती संधी जी मला मिळाली आज, की मी विचार केला की मी कधी पुस्तक वाचत नाही, पण मी हा विचार केला की इथून पुढं मी कार्यक्रमाला जाते, मी गाडीत निवांत असते बसलेली, तो निवांत वेळ मी पुस्तक वाचण्यात घालवल आणि इथून मी पुस्तक नेईल हा मी विचार केला आणि इथून पुढे मी तेच करणार आहे. आणि मला तुम्हीच पुस्तक आता निवडून देणार आहेत. <laughs> छान. मी सर्वांचे खरंच खूप मनापासून आभार मानते, तुम्ही मला जी ही संधी दिली आणि ह्या संधीमुळे आज मला काहीतरी चालना मिळाली, त्या वळण मिळालं की अरे हा, आपण पुस्तक वाचलं पाहिजे म्हणून. खरंच तुमचं मनापासून आभार आहे.